नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं
Kharat mummy YouTube चॅनलवर.
YouTube channel.
बापरे, आज पप्पान ब्लॉग चालू केलाय.
मग खरंच मम्मी युट्यूब चॅनल मध्ये.
आणि तुमच्यापेक्षा पप्पाच भारी दिसू राहिले आज. काही का म्हणा.
हा, thank you.
साहब, मैं तो हीरो बन गया.
साहब, मैं तो हीरो बन गया.
देख तो कैसे शर्मा रहा है.
बघितलं का?
बन के कैसा तन गया, ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो.
असे.
बोला बरं, साहब मैं तो हीरो बन गया.
साहब, मैं तो हीरो बन गया.
हीरो बन के कैसा तन गया.
गाई, हे बघा गाई.
काय बघायचंय गाईस? व्हाईट वाला छान दिसतंय ना? छान दिसतंय बाबाला.
आणि पप्पाला रील काढायची होती.
एक रील काढायची मला त्याच्यामुळं.
एक गाणं शोधलंय त्यांनी 8 दिवसापासून.
कसं आहे? कोणतं, मराठी, हिंदी?
हिंदी.
हिंदी गाणे.
हिंदी.
8 दिवसापासून त्याच्यावर हे करतात, काय ग?
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस. ते तो पाहिलीच का नाही प्रॅक्टिस?
हा, बघितलं ना.
हा, तर मला आज बोलले, बाई मला कोट घालायचंय. म्हणलं मग घाला, तुम्हाला कोणी हे केलंय?
हा ना, आता कोण घाला, कधी घालायची?
मी कधी घालू म्हणजे?
बरोबर आहे, पडून.
हा, मला एक रील बनवायची त्याच्यावर.
कोण चालली? प्रियंकाच्या लग्नातली.
हा.
हा.
हा, बबलीच्या लग्नात.
पण भारी आहे, कलर छान आहे ना, ग्रीन.
आता कुठं जायला यायला घालतो, मग घाला, तुम्हाला काय आवडत.
जायला काय, आता कुठं जायचं?
हा, कुठं जायचं?
हा ना.
सगळं इथंच आहे.
नाही ना, मग घालून
पण म्हणलं रील काढत तर आपण घाला.
सगळ्यात भारी तर माझा किट्टी दादा दिसतोय, येलो येलो शर्टवर सगळं.
फोटोशूट करायचे दादा.
कुठं करायचं तुझे फोटोशूट?
गार्डनला.
गार्डनला.
माझ्या पिल्ल्याचा बर्थडे येतोय. कालच तर येतोय त्याला गार्डनला.
लगेच उद्या म्हणजे 22 तारखेला बर्थडे. आपण एक महिन्यापासून सगळ्या अगोदरच विश केलेलं आहे त्याच्यामुळे.
काल मी बोलले तुम्हाला गार्डनला चला म्हणून.
का आम्हाला सांगितलं नाही, आहे का नाही? आहे की तू बोल रे, परत बोलू नका आम्हाला सांगितलं नाही.
त्यांना सगळ्यांना माहिती आहे, महिन्यापासून माहिती आहे.
आहे ना?
दादा, महिन्यापासून तुला विश करतात सगळे.
हा.
हा.
कमेंट बी करतात. की किट्टू दादाला एवढं.
कमेंट करतात तुला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मम्मी पप्पाच्या लोकांनी त्यांना thank you बोललं.
माझ्या ब्लॉग मध्ये thank you बोल आणि माझ्या पण ब्लॉग मध्ये thank you बोल ना.
Thank you म्हणा.
Thank you.
बोल, सगळ्यांना मला ऍडव्हान्स मध्ये विश केलंय तर सगळ्यांना माझ्याकडून thank you so much. बोल पिल्लू.
आणि पादे.
Thank you so much.
इकडं इकडं माझ्याकडे बघून बोल.
दोन पप्पा दे, एक खलात मम्मीची, एक किट्टू खलाची आणि एक कोणाची?
किट्टू दादा, बोल thank you so much.
Mummy आणि बाबा.
हा, दे मग, दे सगळ्यांची सगळ्यांची पप्पा हा.
हा.
बघितलं आमचा किट्टू दादा किती प्रेम करतोय तुमच्यावर.
त्यांना पप्पा. आणि एक युट्यूब फॅमिलीला.
युट्यूब फॅमिलीला दे.
सगळी युट्यूब फॅमिलीला दिली.
हा, सगळे युट्यूब फॅमिली.
माझ्या बाळानं सगळे युट्यूब फॅमिलीलाच पप्पा दिली. <laughs> आणि आता मी थकली होती, पूर्ण थकली, म्हणजे पाय गेलेत माझे खूप.
व्यायाम केला.
हा, एक्सरसाइज म्हणजे 10 आता वाढवली त्या.
आता सव्वा तास झाला.
हा, सव्वा तास शिकली अजून सव्वा तास continue.
मी म्हणलं
काल पण जास्त टाइम होत्या मम्मी, आज पण जास्त टाइम होत्या.
हा, मला रात्री ना मी असं वाटलं तुम्ही उठू शकणार नाही, पण मिठाच्या पाण्यात असे मी पाय ठेवले.
पण आता
मिठाच्या पाण्यात बालडीमध्ये पाणी घेतलं गरम गरम आणि त्याच्यात मीठ टाकलं एवढं आणि त्याच्यात अर्धा तास पाय असे शेकले.
बाप. काय होतंय मिठाच्या पाण्यानं?
मग थोडेसे रिलॅक्स झाले ना नसा.
अच्छा.
ठीक है, समझ गया।
हा का?
आणि आता कसं वाटतं, रोज जावा असं आता नाही वाटत, म्हणजे शरीर हलकं हलकं वाटायला थोडस गेल्याने.
हा,
आणि पहिले कसं जड, म्हणजे आता ऑफिसला गेलं तर जाऊन
बरं झालं तिला व्यायामला लावलं ना. मग
एकदम भारी.
लागलं. पहिल्यानं जबाबदारी एवढ्या होत्या तर कसं काय जाऊ शकत होते? तूच सांग मायरा.
मग घरात
नाही जाऊ शकत.
घराच्या
बसून जबाबदारी नाही चालत.
घरचं बघा,
पण पहिलं कसं जायचं,
हा मग
बाहेरचं.
बाई माणूस एकच होती ना घरात.
हा ना, आता सगळं जबाबदाऱ्या पार पाडते तर मग बरं वाटतंय.
हा, आता मायरा आहे, बाळाला व्यवस्थित सांभाळते म्हणून मी जाऊ शकते.
हा,
आणि तुम्ही दोघं माणसं, दोघा माणसाच्या जीवा कसं काय टाकणार मी बाळाला?
नाही नाही नाही.
आम्ही एक तास कुठं देऊ शकते एकटी? त्याच्यामुळे मी जात नव्हते.
हा, बरं झालं ना.
नाही तर जायला काय मी स्वतःसाठी करू शकते. बघा, मी करोनामध्ये मला असं नाही, एकदा मी सगळ्याला वाटतं मी लय हे, म्हणजे मी करू नाही शकणार एक्सरसाइज, पण मी करोनाच्या पहिलं 12वीला मुलं राहायचे, 12वीचे पेपर वगैरे बरं मायरा, आणि सगळे 12वीला बसायचे.
हम्म हम्म.
मला इंग्लिश एवढी बरोबर येत नव्हती. हा, मग मी काय केलं, ट्युशन लावलं.
बापरे.
हा, ट्युशन लावलं 6 महिने. आणि मग मी, हा, अगं आता कोमल एअर हॉस्टेलला होती तेव्हा.
हे झाल्यावर सगळेजण. हा.
हा, तरी झाले असेल ती 5 वर्ष झाले.
3-4 वर्ष.
5 वर्ष, 5 वर्ष. आणि मग माझं सगळं व्यवस्थित झालं. कोमल एअर हॉस्टेलला जायची ड्युटीला, विशाल फर्स्ट इयरला होता आणि सगळं व्यवस्थित चाललं होतं.
हम्म.
बबली तिकडे यायला होती नाशिकला.
ट्युशन कशाचे लावले होते?
मी शिकण्याचं इंग्लिश,
इंग्लिश शिकणे.
Fast English, fast English.
खास इंग्लिश, हिंदी, मराठी सर्वच लावलं, पण हात पण वळायला पाहिजे व्यवस्थित आणि रायटिंग बी आली पाहिजे आणि बोलता थोडंसं आलं पाहिजे
हम्म.
हा,
आणि वाचता पण आलं पाहिजे इंग्लिश असं. मग मी 6 महिने
आता तिला इंग्लिश वाचता येतं.
हा.
गेली. मला पहिल्याने पप्पा सोडायचे, मग असं प्रत्येक जण बोलायचे, लाज वाटते. मी म्हटलं का लाजायची, म्हणजे शिकवतात ना मॅडम, बोलायचे मॅडम कुछ नहीं शर्माने का, बैठो, पढ़ने का ये है ना. मैं बोले हाँ, मुझे पढ़ने का शौक है बहुत. मग बघ मी 6 महिन्यात पूर्ण इंग्लिश शिकले, म्हणजे पूर्ण वाचता येते मला.
बाप.
असं तुला तर माहिती आहे मला वाचता येते आता, नाही तर पहिल्याने मला एवढं येत नव्हतं. हा, पप्पासारखे, पप्पा 10वी शिकले, मी तर
मला येत नाही मला.
येते पप्पा मराठी.
हा, पप्पाला मराठी, पण पप्पा 10वी शिकले आणि मी 7वी शिकले होते.
मराठी का म्हणजे फास्ट येते पप्पाला.
दहावी ती काय आमची ध्यानावर दहावी नव्हती ना.
पहिले काम बघावं
पहिले शाळेतून पळून यायचो.
माझी पण 7वी एवढी ध्यानावर
लागत होत.
हा ना.
नव्हती, पण मी इथं प्रयत्न करतच राहिले.
अगं तवा आहे ना, पैसाच नव्हता शाळेत.
पोरं विशाल बी मला घरी शिकवायचा.
फी भरायला पैसा नाही तर तेव्हा ते आम्ही पहिल्याच तासाला नव्हतो.
आता मायरा पप्पाला शिकव जाईल इंग्लिश उद्यापासून.
बर.
हा हा, किट्टूला जेव्हा अभ्यास घेतीस ना, पप्पाला इंग्लिश वाचाय.
पहिला तास तो 10-11ला भरायची शाळा. तेव्हापासूनच नव्हती आम्हाला, असं झालं ते.
बरं ऐका ना तुम्ही मला
किटीला मला शिकवणार आहे.
अरे मग आता बरोबर.
ऐका, जेव्हा किट्टूला शिकवून ना मायरा, तेव्हा तुम्ही पण थोडेसे वर्ड्स हिंदी इंग्लिश मधले घ्यायचे आणि शिकायचं, वाचायचं.
हा हा, तेच करू लागलं.
किटू आता स्कूलमध्ये जाईन ना, त्याचा रोज घ्यावा लागेल मला अभ्यास.
हा, रोज तिला अभ्यास घ्यावा लागेल ना आता. मग किट्टू एकदा ह्याच्यात गेला
बरोबर.
त्याचं घरी आता सध्या मस्ती चालू आहे, तिकडे बघा तोंडात बोट घातले.
आणि पप्पाने एवढा कोट वगैरे घातला. सगळेजण सांगा, तुम्ही सांगा.
भारी दिसते ते.
मायरा, मी ना ही साडी कधीची घातली माहिती?
आणि मी मम्मीची किती दिवसाच्या नंतर ही साडी बघते आज.
हा, मी आज किती दिवसानंतर घातली, मी दोनदा घातली. तुला मी तू बोलली ना ती दुसरी एक साडी हे ना, म्हटलं याचं ना ब्लाऊज मी शिवलं होतं.
पहिले भारी छान आहे कलर.
हा, तिकडे राहायची ना, तर ते ब्लाऊज माझ्याकडून कोणाला तरी घालायला दिली असेल ना.
हा.
पहिले कशा मुली 10वीला 12वीला असायच्या ना तिकडे, मग मम्मी साडी द्या मला घालायला, ते हे असायचं ना त्यांचं कॉलेजमध्ये शाळेमध्ये, तर 10वीला 11वीला मी देऊन टाकायची आणि साड्या घालायला.
हा. हा.
मग एकीनं मला दिलं, पण याचं ब्लाऊजच नाही दिलं, म्हणून मी व्हाईट ब्लाऊज घातलं त्याच्यावर.
नाही, मॅच झालाय छान.
मॅच झालं ना, बरं झालं. तर असंच ब्लाऊज होतं आणि
भारी दिसतंय.
सिल्वर, सोनेरी कलर.
घातली भरपूर दिवसानंतर.
तर साडी चांगली दिसते.
छान दिसते साडी.
खरंच दिसते. पण तुला ती बोलली ना मी 6,000ची, तर ही बघ मी काल काढली कपाटातून. कुठे
हे बाबा, मम्मी माझ्यासाठी साडी काढते आता.
काल मी काय मम्मी
मम्मी लय मोठ्या साड्या काढायला लागते मी आणि घड्या मारायला लागते डबल.
एक घालती काल तिने ती हलकी फुलकी घातली बघा. रील पाहिली ना, हे बघ 60च ग्रॅम आहे, पण ही 6,000ची.
एवढी 6,000ची साडी.
हा,
नहीं। हाँ, म्युनिसिपालिटी वाले ने घुटने टेक दिए। मैं नहीं मानता।
6,000ची साडी बघ, फक्त 60 ग्रॅम आहे.
बापरे, एवढं बा.
म्हटलं 60 ग्रॅम आहे. पहिले मी लय घ्यायची ना ग साड्या, मला लयच हौस होती साड्या. आता एवढ्यात मी साड्याच नाही घेत. बघ ही 6,000ची साडी.
छान आहे,
आता ज्याला माहिती आहे ते कमेंट करून सांगतील खरंच असेल म्हणून. <laughs> त्याच्या कपड्यावरून त्याच्या ह्याच्यावरूनच सांगतील ते की हे असू शकते.
छान आहे पण कलर.
फक्त 60 ग्रॅम आहे. आता याचा पण ब्लाऊज कोणीतरी घेऊन गेले.
अरे मग आता
आता काय करायचं, दुसरंच ब्लाऊज घालावं लागलं. म्हटलं याचं पण ब्लाऊज हे पण घालायला घेऊन गेले ते माझ्याकडनं मुली. मग नुसती साडीच दिली, आतमध्ये मला वाटलं ब्लाऊज असेल पण ब्लाऊज नाही दिली असं. म्हणून मी किती दिवसाची घातलीच नाही, कारण की हा गोल्डन बी चालतं कुठलंही नाही.
याच्यावर असं गोल्डन पण चालतं याच्या काठावर. ते नाही माझं छोटंवालं ते वालं.
हा हा तसं पण चालतंय. तर तसं तर काल सगळे तुला विचारत होते गळा, तर मी तिने अल्टर करून घेतलं ते मस्त साडी.
हा, ती मम्मीची साडी होती आणि लय भारी होती ती साडी, इतकी हलकी होती.
आता ती तुलाच राहू दे अल्टर. हा
असं ड्रेस पण थोडा हे असतोय पण इतकी हलकी.
हा मारवाडी साडी आहे ती. आता
आणि मी अशीच घालून बघितली, मी मला बघ कशी दिसती.
हा नाही मी तिला
ब्लाऊज तर काही येत नव्हतं, पण त्याला थोडी गाठबीट मारून मी आहे हे करून घेतलंय.
विशालनं पाठीमागून गाठ मारून दिली तिला.
हा किट्टूच्या.
ते डिझाईन ते बटन होते माझे, तर त्याचे गाठ मारून दिली. आता कसं आहे, नाही आले ना ब्लाऊज, ते एक बांगडी लावायची बघ, आपण बघतो ना बांगडी लावायची पुढून तर मी बाईला अल्टर करून.
हा, त्याला असं गोल राऊंड करून घ्यायचं.
आई पप्पा कधी गायब झाले?
गेले बाबा बाहेर,
ओ रीलवाले, रीलवाला,
कुठे गेले काय माहित.
ओ रीलवाला साहेब, पाहुणा रीलवाला या इकडे. रीलवाला पाहुणा, पाहुण्याला रील काढायची. मला आता लोक पाहुणे बोलत होते, मी काहीतरी बोलले त्यांना, हे कुठे तर मला म्हणले तू काय पाहुणीस का?
काय म्हणले?
पाहुणं रीलवाला पाहुणं.
बघितलं पप्पा.
पाहुणं कसं काय होईल मी?
मग आता पाहुणं रीलवालं पाहुणं 8 दिवसापूर्वी प्रॅक्टिस केली ना, चला आता रील काढणार
प्रॅक्टिस केली.
चला आता पप्पाची रीलच बघते मी कशी तर.
ते इंस्टाला खरंच. आता तू
आणि तुम्हाला इथं आपलं ब्लॉग मध्ये बघायला पण भेटणार आहे कशी मी पुढं टाकणार आहे पप्पाची रील ब्लॉग मध्ये, तर बघा तुम्ही.
हा माझ्या बघ, हा तीच
मीच एडिटिंग करणार आहे ब्लॉगची.
हा, आम्हाला दुसरं कोणी रिडिंग करायला तुझे.
एडिटिंग करणार आहे ब्लॉगची. तर ते रील
<laughs> होते ना पहिले किट्टूचे पप्पा,
हा, ते हाय, पण त्याला दुसरे काम राहते.
ते आमच्या करते ऍक्च्युली.
आता त्याला काम असं. हा तुमची करताय, किट्टूच करताय, करतोय ना तो बी.
हा,
आणि मग ती
हे असं सगळे मिळून काम केलं तर
मी
मायरा माझी
मग.
मम्मीचे
फेशियल करते आल्यापासून विशालला नाही केली. हा माझा ब्लॉग फक्त मायराच एडिटिंग करते आल्यापासून ती. हा कधी हा
कधी कधी लेट होते मम्मीचा ब्लॉग, कारण मग कधी काम असते होते.
काय काम असते तर मग मी म्हणते जाऊ दे बाई, काम असेल तर नको, जेव्हा करायची तर.
हा चला पप्पाची रील बघू आता आपण.
तुमचा मोबाईल.
किट्टू मागे लागून आला. किट्टू लागा बोलला, आई मला घेऊन चाल. काय रे किट्टू?
लगे मी माझा हात कापून देईन.
असं नाही बोलायचं कधी, नखरा नाही करायचा.
ते ॲपल काय ॲपल आणली तेव्हा.
मी ते खोटं खोटं का बोलत होता.
खोटं बोलत होता. असं खोटं बोलायचं नाही, धमकी द्यायची ना दादा. ए शोना, अजून काय दादा, बोल ना काय तर.
दे त्याला काय होईल.
काय आणलंय
तुला ॲपल आणलं ना बाबा मी, प्लेट पण नाही आणली एखादी.
अजून?
काय करू दादा रे, तुला चेड्यावानी करतो ना रे. पप्पा आणि मम्मी घरी होते ना, तुला थांबायला काय झालं सांग बरं. आ थांबायचं होतं दादा तू.
रोज कुठून येत आहे?
वास येतोय, कुठून येतोय?
माहित नाही.
बाहेरचा येतो दादा.
नाही, मला तुमचीच येत आहे. मी लॉज सोडलं ऑफिस.
बरं जा. किट्टू दादाला माझ्या ॲपल आणला मी आणि किट्टू दादा माझा ॲपल खाणार. आणि तुझी मम्मी काय बोलली तुला? तुझी मम्मी काय बोलली? बोलली किट्टू दादा तुझा आई सांगते, नंतर मी येईल तुमच्या ऑफिसला, अशी बोलली का? मग मी तुमच्या ऑफिसला येऊन काय करेल? रील काढेल. आणि बाबाची रील कोणी काढली, पप्पानं का मम्मीनं?
मम्मीने कॅमेरा दिला.
आणि पप्पानी?
पप्पा गाणं सेट कर.
पप्पा गाणं सेट करत होता, कॅमेरा सेट करत होते आणि मम्मीने त्याच्या रील काढली. काय दादा? हा.
रेल कशी काढली?
बाबांनी लय भारी ऍक्टिंग केली ना दादा.
छान काढली ना?
माझ्या पायामध्ये गोळी आहे, गोळी.
गोळी आहे.
गोळी आहे. अच्छा किट्टू दादा,
तू काय खातो? ॲपल खातो ना?
किट्टू दादा,
गोड आहे का? गोड आहे, छान छान आहे ना?
ए किट्टू दादा,
सांग ना, छान छान आहे का?
किट्टू दादा, किट्टू दादा.
मी दगडचे बनलाय बाबा.
हा.
मी दगडचे बोलला, दगड.
दगल.
दगड.
बाबा, मी पट्टलचे बनलंय, पट्टल.
हा, पत्थरचं बनेल.
हा. आणि दादा तू अजून काय काय हे करतो शोना? सायकल किती खेळतो तू घरी? घे राजा, राजा सोन्याचा तुकला.
जाय घे.
अजून दोन घ्या जरा, घ्या घ्या लवकर. एक तर कपडे पण चेंज केले नाही, काहीच नाही, तसंच मागं लागला.
मग कोकण आणलं, कोकणी आणलं.
मग तसंच आणलं जे घरात घातलेलं तेच.
बरं, तेच बरं.
पण असं नाही ना कोणी.
एवढे ड्रेस असताना मग काय एकदा मोठा झाल्यावर येणार नाही ते. असं होईल ना, एकदा मोठा झाल्यावर येणार नाही ड्रेस, भरपूर ड्रेस.
हा.
तर आता काय करू आम्ही? ए दादा, आवाज करू नको, लय आवाज करतो बाई दादा. चला थोड्या टायमात निघू आता. आज चहा पण नाही पिली मी, अशी चालेल काय दादा?
चहा नाही आज, काय नाही.
अच्छा, चहा तुम्ही सोडली ना हो?
आणि काय करा.
कॉफी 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 नाही पित.
माझा चहा नाही म्हणल्यावर तुला लगेच कळलं.
आता तुम्ही लगेच मला सांगत पण नाही तू सोडलीस चाय, असं काय बोलू नको.
माझं तू मी सांगायचं तुला.
आ? मग सांगायचं.
मग चहा सोडली तर नाही, चहाच नाही ना केला.
हा ते पण आहे, पण मी पित नाही ना चहा.
मग चांगली गोष्ट आहे, आनंद झाला मला तो.
आई किती दिवसाचा आनंद आता काय आज व्यक्त करतात भरायला पैसे. दादा इकडे बस, आज व्यक्त करतात. चल फॅन लावा.
The next day.
हा माझ्या सोन्याचा तुकडा. थांबा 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 थांबा, चालू नका करू, चालू केलं. तर आता आम्ही फोटोशूट करायला चाललो. बाकी ड्रेस घेतलेत त्याच्या बॅगमध्ये, तिकडे गेल्यावर काळा घालू, कारण की आता घरातून नॉर्मल घालू.
परत बोल.
तिकडे गेल्यावर चांगले चांगले. आता माझ्या बाळाला ताप आला थोडासा, काय माहिती. आता आम्ही चाललो. हा थोडंसं झालं माझ्या बाळाला. अरे बाबरे, अशा मालू नका रे सोन्याच्या तुकड्या. अरे राजा, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना, हमें तुमसे प्यार कितना. चला इकडे इकडे सोन्याच्या तुकड्या, सोन्याच्या तुकड्या. माझ्या दादाला आता बघा कशा दिसतंय. अरे बापरे, माझे सोनं गो बाई, काय खिचडी खाल्ली बाई माझ्या राजानी, यो मामानी, आईने गली गली खिचडी बनवली. दादा माझा बरा ड्रेस साधा सिंपल. हा दादा चला, माझ्या बाळाला लय ड्रेस घेतली बाबा तुला बदलायला मस्त.
मोठा.
तर आता आम्ही जातो, पाऊस येईल मला वाटतंय, पावसाच्या आधी जरा जाऊन येतो.
पाऊस येईन, शक्यता आहे पावसाची.
का पावसाची शक्यता आहे म्हटलं, पावसाची शक्यता. बरं आहे ना माझं?
हम्म. बरं आहे.
साधं सिंपल.
हे काय पावसाचं असं आभाळ दिसतंय काय?
हा ना, खूप आलाय. तुम्हें और कोई देखे तो जलता है मन, बड़ी मुश्किलों से फिर संभलता है दिल. क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता, ये दिल बेकरार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.
अबे अच्छा, मैं खा गई है.
क्या खा गए? <laughs> माझा दादा गाणं बोलला, आईला बोल.
गदा
तर आता आम्ही कॉल माझ्या राजा ऑफिसला आलेला, त्याची मम्मी पण आलेली, पण मी काही घेतलं
नमस्कार, माझा थागात तुमचा.
आई यार, थोगत आहे असं नाही बोलायचं, चांगलं बोला.
तागत आहे.
चल दादा, असं नाही बा. ए राजा, ए सोन्याच्या तुकड्या, मॉइश्चरायझर लावलं का बाळाला?
लावलेलं आहे त्याला.
लावलंय.
चला, आता फोटोशूट करायला जायचं आपल्याला.
चला चल चल राजा, चला. हा, चल राजा, चल.
करायचं ना तुला दुसरे कपडे घालायचे हा?
तिकडे गेला दुसरे. चला चला, बस झालं. काय नाही, मस्त बाळाच्या घड्या घालून सगळे काही. अजीब दास्तां है, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें है कौन सी, न तो समझ सके न हम,
घातले ना.
किसी का प्यार लेके तुम नया जहां बसाओगे,
कोट नाही, कोट पाहिजे, कोट घालायचे मला तरी.
किसी के इतने पास हो. अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें है कौन सी, न वो समझ.
दिवाळीचे कलर्स जे होता दिवाळीचे.
दिवाळीचा.
हा कलर्स रंगबिरंगी होता, तुम्हाला दाखवतो.
अरे बापरे. किसी का प्यार लेके तुम नया जहां बसाओगे, किसी के इतने पास हो कि सबसे दूर हो गए.
चला माझ्या मागं मागं.
माझ्या किट्टूचा लहानपणचा आहे का?
हा, लय लहान होता तो साहेब. त्याला येणार नाही आता.
त्याला लहान.
कोकणला येणार आता.
कोकमला येईन माझ्या. चला, हे ठेवते. चला बाई, चला लवकर, अंधार पडल तवा कळल, काहीच होणार नाही शूट वगैरे.
अरे पाऊस येईन मग मला असं वाटतं.
हा ना, चला मग.
लवकर गेला असतं बरं झालं.
तुम्ही काय कुठले कपडे घालला हे?
आला आला पाऊस.
तुम्ही हा शर्ट आणि पॅन्ट घालता?
नाही नाही, दुसरी घाल नाही.
बघ. मग घाला, चला.
पण हे बाय पाऊस आलाय बाय.
दुनिया
ते बाय पाऊस, पाऊस पाय.
आता ना गाईच सगळं घेऊन आलाय, बरंच झालं. सगळे रांगोळी सांडवले असते व काहीच खरं नव्हतं आता.
अरे बापरे,
लवकर लवकर चल.
ते
रांगोळी नाही, कलर्स आहे
कलर्स आहे राजा.
कलर्स आहे पण ते रांगोळी नाही.
दिवाळीचे.
दिवाळी अय्यो, माझे पाणी सांडलं राजा. नंतर दिवाळी करा राजा. ये मंत्री, ये सोना, माझी गुडवणी दिसत गेले माझ्या शौर्याच्या तुकला.
पाऊस आला म्हणून जॅकेट घातलं आणि मधून शर्ट घातला हे बघ.
आणि बघा, पाऊस चालूच झाला अखेर. आ मधून शर्ट घातलं तुला मस्त मम्मीने.
किती भारी दिसते पिल्लू माझं.
बघा, लय भारी दिसतं ना.
छान दिसते ना?
इथे ओला पण नाही होत.
तिचं ब्लॅक, त्याचं ब्लॅक, काही पिल्लूचं ब्लॅक, माझी पॅन्ट ब्लॅक, तुझी पॅन्ट, त्याच्या मम्मीची पॅन्ट, बाबाची पॅन्ट.
चल मम्मी गाडीमध्ये
एकदम फास्ट फास्ट आवरलंय, पाऊस येतोय.
फास्ट लय पाऊस येतोय.
चल लवकर बॅग द्या.
आला, चालू झाला. जाऊ द्या, बाळाचं सूट झालं, बस झालं आपल्याला काय एवढं, बरोबर ना?
हम्म.
हा, आणि आज पार्सलच जेवण घेऊन येऊ.
लवकर चला पप्पाला, पाऊस येणार.
काल पार्सल घ्यायला गेलो,
गाडी बंद पडली, घरी येऊन जेवण बनावं लागलं मला.
गाडी बंद पडली, दोनदा नाट लागलं.
बघा पाऊस कसा चालू झालाय. किटू दादा कसं रे आता काय करायचं आ?
आणि आमचा किटली गाडी तर झोपला होता.
किटू दादा हा ना, दिले दिले पप्पाचे दिले, घे लवकर लवकर,
मामा तिकीट एक इथून काढ
त्याला घ्या हो तुम्ही, याला घ्या.
ते खिशातून काढ पप्पाच्या लवकर. एवढा पाऊस रे दादा, माझ्या बाळाचे शूट करायचे बघा.
तिकीट काढ.
आता काय करायचं काय करायचं सोन्या सोन्या, चला चला आतमध्ये लवकर.
सगळ्यांचे कपडे आणले मम्मी त्याचे.
हा चल लवकर
काय पण घेतलं.
चला, चारच आहेत.
बाहेर कॅमेरा
तुला
तुला आणलं होतं एक, मी दोघीला
मी कुठे लावलं?
तुझं फुल कुठे?
मी केस बोलले का चाललं? क्लचर नाही गाडीत क्लचर.
काय भूक लागली
याला भूक लागली.
भूक लागली पिल्ल्याला ना, पाणी द्या त्याला.
दादाला पाणी पाच तोपर्यंत. चल लगेच जाऊ, फोटो काढ दादाचे एक दोन आण लगेच चल.
फोटो काढ आणि त्या
बोललं.
आ
ड्रेस काढ.
चल किट्टू, आता लयच पाऊस आला, आपण जा.
पाणी पी दादा, थोडस पाणी पिऊन लगेच निघून जाऊ.
नाही त्या ड्रेस घालतो ना.
हा हा फोटो काढ,
पाणी नाही भरत बाप्पा.
मग काय काय खायचंय तुला?
फोटो काढायला लगेच जाऊ.
जर थोडस पाणी पी.
बेड.
ब्रेड जर पाणी पी.
हा चल ब्रेड खाऊ. ए पुढे ये दादा, पाऊस आला ना मस्त, माझ्या बाळाला फोटो काढायसाठी घेऊन आले, पण पाऊसच आला तर काय करणार.
पाऊस एवढा चालू आहे का बस आहे बा.
हा ना, एवढा पाऊस आहे का विचारूच नका.
गार्डनला फिरायला घेऊन आलो त्याला.
हा ना, माझ्या बाळाचं सगळं हेच राहिलं, काय डोक्याला ताण झाला माझ्या. तर काढायची होती माझ्या राजाची फोटोशूट वगैरे काय, तर हेच झालं माझ्या बाळाचं. काय करायचं.
आपण उद्या येऊ बरं का किटू, आपण उद्या येऊ हा परत.
हा दादा,
हा येशील ना?
हा उद्या येऊ, उद्या बड्डे बाळाचा उद्या.
बेड घेऊन ये बेड.
ब्रेड
हा काल इथं.
भूक लागली?
हा.
हा चला राजा चला आपण लगेच. हा तिकडे बाळाला माझ्या.
चला आपलं जाऊ घरी आता. चालतो ना घरी?
हा बेड खातो.
ब्रेड खाशील?
हा.
बटर ब्रेड जाम.
हा चला माझ्या बाळाला काय
हा जाम खाऊन.
जाम पण आणायचं का?
हा भूक लागली का माझ्या राजाला, माझ्या सोन्याच्या तुकड्याला.
नाही टमाटर सॉस लावून दे.
टमाटर सॉस लावून बरोबर.
टमाटा सॉस लावू हे माझ्या राजा. चपाती देऊ का टमाटे सॉस लावू? नको बाहेर खाऊ ना.
नाही टमाटर नाही बेड लावून खातो घरी टमाटर सॉस.
ब्रेड लावून खातो टमाटा सॉसला. हा माझ्या बाळाला भिजूच दिलं नाही म्हणून आम्ही काहीच केलं नाही. व्हिडिओ पण नाही काढे, पावसात गेलो पण नाही, तर दोघांना गेले थोडेसे.
ते दोघं ते तिकडे चालू आहे.
हा पण आम्ही नाही, पप्पा भिजले कॅमेरा पकडून, पण आम्ही काहीच नाही. किती दादांनी इथं बसलेले काय दादा, आणि मी फुल लावले बघा.
खोलून दे.
Very good.
घे मस्त.
हा बस बस बस.
किट्टू दादाचा फोटोशूट चालू आहे मस्त.
दिले किट्टू दादाने.
बोला उशीर, बोला उशीर.
तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज लाईक करा, शेअर करा, कमेंट
इथं सेंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजमधून बेल आयकॉन क्लिक करा.
हा.
हा, झाला आमचा फोटोशूट कम्प्लीट, आम्ही घरी चाललोय.
चला. हा, चला, बाय बाय, गुड नाईट.